नमस्कार मित्रांनो, शालेय स्तरावर आता चारच समित्या. व्यवस्थापन करताना शाळेमध्ये विविध प्रकारच्या पंधरा समित्या होत्या. त्या पंधरा समित्यापैकी काही समित्यांचे आता नेहमीसाठी विलिनीकरण करण्यात आले आणि शालेय स्तरावर आता फक्त चारच समित्या राहिल्या आहेत. राज्यातील शालेय स्तरावरील समित्यांची संख्या कमी करण्यात आली आहे. शाळांमध्ये आता शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी सुरक्षा आणि भौतिक विकसन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती या चार समित्या राहणार आहेत. शाळा स्तरावरील बारा समित्यांचे शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी सुविधा आणि भौतिक विकसन समितीमध्ये विलिनीकरण करण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. अशैक्षणिक कामातून सुटका करण्याची मागणी गेल्या काही वर्षापासून राज्यभरातील शिक्षकांकडून सातत्याने करण्यात येत होती. त्यानुसार शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करण्यात आले आहे. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत आहे. याप्रमाणे शिक्षकांना दिल्या जाणाऱ्या अशैक्षणिक ऑनलाईन कामाबाबतही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारचे मत विजय कोंबे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक स शिक्षक समिती यांनी स्थापन केले आहे. कामाचे वर्गीकरण शाळा स्तरावरील समित्यांमध्ये विलिनीकरण करण्यात आले आहे. त्यानुसार माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, शिक्षक पालक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू नियंत्रण समिती, स्क्वॅप स्वयंमाल स्वयंमूल्यमापन समिती या समित्यांचा समावेश शाळा व्यवस्थापन समितीमध्ये, तर शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समितीचे विलिनीकरण विद्यार्थी सुरक्षा आणि भौतिक विकसन समितीमध्ये केले आहे. आता शालेय स्तरावर फक्त चारच समित्या राहणार आहेत. धन्यवाद.